राज्यात दाखल झालेल्या मान्सूननं बहुतांश जिल्हे व्यापण्यास सुरुवात केली आहे. कोकणासह मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात पाऊस दाखल झालाय. त्याचा जोर हळूहळू वाढण्याची शक्यता आहे. यामुळे सिंधुदुर्गासह सातारा भागामध्ये वादळी पावसाचा इशारा आणि येलो अलर्ट देण्यात आलाय. हवामान विभागाच्या माहितीनुसार आज शनिवारी विदर्भासह उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. यावेळी ताशी 40 ते 50 किमी वेगाने वारे वाहणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान काल शुक्रवारी देखील मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. यात सोलापूर, लातूर, रत्नागिरी, नाशिक, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, बीड, पुणे यासह अनेक जिल्ह्यात पावसाच्या सरी कोसळल्या. रात्री मुंबई शहर आणि उपनगरामध्ये देखील काही भागांवर तुरळक पाऊस झालाय. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.